मित्रांनो, आपण आलेलो आहे शेतामध्ये. मोटर चालू केली आपण. बघा बघा, बघून घेऊ तुम्ही. बोला मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? बोला, झालं का जेवण मित्रांनो? आपण आलेलो आहे मळ्यामध्ये. बोला शेतकरी मित्रांनो, झालं का जेवण? झालं का जेवण मित्रांनो? बोला सर्वांनी. झालं का जेवण वगैरे? शुभरात्री. बोला. बोला, झालं का जेवण? मित्रांनो, आपण आलेलो आहे पाणी द्यायला मळ्यामध्ये. मळ्यामध्ये पाणी द्यावं लागतं मित्रांनो शेतकऱ्याला. त्याला इचू काटा कळत नाही शेतकरी मित्रांनो. बोला सर्वांनी.
बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का सांगा, कळू द्या मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आपण मळ्यामध्ये आलेलो आहे पाणी द्यायसाठी. शेतकरी मित्रांनो, बघा शेतकऱ्याचे किती कष्ट करणं लागते शेतकऱ्याला, तेव्हा त्याचं खायला भेटतं, पोट भरतं त्याचं. आणि ते सगळ्यां सगळ्यांना जगवतो मित्रांनो बरं का. देव शेतकरी सगळ्यांना जगवतोय याचा विचार करा तुम्ही. बोला सर्वांनी. आपली मोटर चालू आहे, तुम्हाला मोटर दाखवायची मित्रांनो. आता तिकडे आपण मोटर चालू करायला जायचं, आता बंद करायचं आता आपल्याला थोड्या वेळाने. थोडी झोप यायला आली, तुम्हाला दाखवतो आम्ही आता मोटर आपली. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपली मोटर दाखवतो. मोटर चालू आहे. ते बघा तिकडे आमचं गाव आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, लाईक करा सर्वांनी. हे बघा आपण विहिरीजवळ आलेलो आहे. हे बघा आपलं पाणी खाली गेलेलं आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता आमची शेतकरी मित्रांनो, बोला काय चाललं काय नाही सांगा. बोला या पटापटा लाईव्हला शेतकरी मित्रांनो. बघली आपली मोटर तुम्ही, मोटर चालू आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची शेतकरी मित्रांनो. बोला मित्रांनो, लाईक करा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं सांगा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या. बोला या पटपट लाईव्हला. बघा शेतकऱ्याला कसं रानात यावं लागतंय. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
लाईक करा, कमेंट करा, कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची. हा पाणी चालू आहे. बंद. ओके ओके, पाणी बंद. ओके. बोला. थोडं राहिलेलं आहे पाणी, आता बंद करायचीच. आता पाच दहा मिनिटाचं पाणी राहिलेलं आहे मित्रांनो. बोला, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला, या पटपट लाईव्हला. शेतकरी मित्रांनो, या लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. बोला पटपट, या लाईव्हला. शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. जेवण वगैरे झालं का सांगा. बोला सर्वांनी. काय चाललं काय नाही शेतकरी मित्रांनो, बोला. बोला, या लाईव्हला. कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची शेतकरी मित्रांनो. बोला. शेतकरी मित्रांनो, असं शेतकऱ्याला पाणी द्यावाला यावं लागतं मित्रांनो. बोला. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. या लाईव्हला. जेवण वगैरे झालं का सांगा. पाणी गिनी वगैरे चालू आहे तुमच्या तिकडं? कमेंट करून सांगा मला. बोला या मित्रांनो लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. हे बघा बा, पाणी किती राहिले बघू आपण आता मित्रांनो. पाणी बघू किती राहिलं किती नाही. हम्म. बोला शेतकरी मित्रांनो. बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो. बोला काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो. लाईक करा सर्वांनी. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं सांगा एकदा. या लाईव्हला. बोला मित्रांनो. बोला.